सातपुड्याच्या पायथ्याशी डेरा जमवून अवैध गोंद खनिज वाहतूक करणाऱ्या मुरुम माफियांना महसूल विभागाच्या पथकाने जोरदार धडक दिली आहे. उपविभागीय अधिकारी व तहसीलदार अकोट यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी गणेश भारती, ग्राम महसूल अधिकारी गोपाल वानरे व रितेश मेंढे यांनी 25 सप्टेंबर रोजी दुपारी मोहाडा पोपटखेड मार्गावर अचानक कारवाई केली. गाझीपूर गोंद खनिज चेकपोस्टवर तपासणी दरम्यान एकामागोमाग 4 डंपर जप्त करण्यात आले. या वाहनामध्ये वाहतूक परवान्यापेक्षा जास्त मुरूम भरलेले असल्याचे उघड झाले. 5पेक्षा अधिक मुरूम भरून शासनाची सरसरळ फसवणूक होत असल्याचे चित्र उघड पडले. महसूल विभागाने सदर डंपर थेट तहसील कार्यालयात जमा करून दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. मात्र नागरिकांचा रोष वाढला असून अवैध मुरूम माफियांना केवळ दंडात्मक कारवाई नव्हे तर थेट चोरी व शासन फसवणुकीचे गुन्हे दाखल केले पाहिजेत अशी जोरदार मागणी होत आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी बिनधास्त सुरू असलेली ही लूट आता थांबवावी, अन्यथा प्रशासनाची दणकट कारवाईच या माफियांचा माज मोडू शकेल, असे सुज्ञ नागरिकांचे मत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.